सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रातील ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाल्याचं दिसत आहे. महाराष्ट्र शासनाने मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासंदर्भात जो जी आर काढलाय तो ओबीसी समाजावर अन्यायकारक असून तो जी आर तात्काळ रद्द करावा अशी मागणी धुळ्यात ओबीसी समाजाच्या वतीने संघटनांनी एकत्रित येत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने करण्यात आले. सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून शैक्षणिकदृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे. त्यामुळे मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरत नाही. त्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे असे मागणी करता आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने करण्यात आली आहे.
रोजी महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढलेला आहे की हैदराबाद गॅजेट लागू करणे, सातारा गॅजेट लागू करणे आणि मराठा समाजाला ओबीसीमधून कुणबी प्रमाणपत्र देणे, याच्या विरोधासाठी आणि ह्या जी आरच्या विरोधासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि मा समता परिषद आणि सगळ्या ओबीसीच्या संघटना, म्हणजे आज आम्ही सगळेच वेगवेगळ्या संघटनांचे लोक इथे उभे आहोत. म्हणजे मागासवर्गीय समाजाच्या सगळ्या संघटना ह्या जी आरचा निषेध करतात आणि त्या जी आरच्या विरोधात आम्ही निवेदन देण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आलेलो आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.